तर नमस्कार भावानो, जय महाराष्ट्र. प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गावाला असल्यामुळे काय निवांतच होतो, काय नवीन गाडी घ्यायचा प्लॅन चाललाय आपला. मग काय निघालो बघा शोरूमला कराडला. काढली गाडी आणि धरला रस्ता बघा कराडच्या दिशेनं. कराडात आलो तर दुनियाचं ट्रॅफिक ट्रॅफिक न राव जीव काढला आमचा. बसा पोचलो बघा शोरूमला अशोक लेलँडच्या. तो बघा अशोक लेलँडचा बडा दोस्त I six म्हणजे बडा राकेश आलाय, त्याचा आपल्याला रिव्ह्यू घ्यायचा होता. बसलो गाडीत, पप्प्याला म्हटलं चल आता हिला भिंगवून आणूया जरा. साहेबांनी म्हटलं ट्रायल बिल राहू द्या, जातो आता डायरेक्ट घरीच घेऊन. अटर मारला आणि घोडा काढला बघा रस्त्यावर. अय, कसा आहे नाद करती काय, चालवायला गाडी तरी एक नंबर वाटते. आपल्या गाडीगतच आहे सगळं. बैठक व्यवस्था असली खत्र्या दिल्या का नाही असं वाटतंय की ट्रकच्याच केबिन मध्ये बसलोय. केबिन तर आतनं मोठंच्या मोठं सोगळ दिले, कशी बी दोन माणसं झोपते ते आरामात. चौदा पण गाडीचा का नाही अकरा फूट दिलाय, त्यामुळे लांबडीच्या लांबडी गाडी वाटते राव. अय, कशी दिसती आहे का नाही नाद खोळा नाद्या बाद काम. अडीच टनचा घोडा आहे बघा ह्यो, कसा आहे बडा राखीच बोलते सबको कोलते. हा ऐंशी एच पीचं इंजिन दिलंय बघा, तीन सिलेंडर, त्यामुळे आवरेजला फरक पडणार गाडीला. आणि टायर बघा आपल्याच गाडीच्या साईजची आहे ती, त्यामुळे टायरचा खर्च वाचला. वरनं खायनं सगळी गाडीची माहिती घेतली बघा, चापसून बघितली. आलो शोरूमला, साहेबांच्याकडे बी जरा माहिती घेतली खटमधी. आता म्हटलं गाडी तर आली आपल्याला पसंत, म्हटलं जरा व्यवहाराचं बोलून घ्यावं. साहेबांनी कोटेशन दिलं बघा आपल्याला तेरा लाख रुपये हत्यार आहे. मस्तपैकी गाडीचा सगळा रिव्ह्यू ट्रायल घेऊन निघलो बघा घराकडं. परत एकदा लागलं बघा जाम त्याच्या आईला, म्हणलं घोळ जाय राव सगळा ह्यो ट्रॅफिकचा. टेन्शन मध्ये होतो, पण वारुंजी फाट्यावाले ह्या पोरगीचा खेळ बघितला, म्हणलं आल्या का ह्यांचा असा आहे ना, आपण कशाला टेन्शन घेतोय राव. संध्याकाळी होती बघा आमची मॅच, मग डायरेक्ट आलो बघा ग्राउंडला. मॅच पेक्षा आपण आलो होतो बघा आमचा ह्यो मलकापूरचा बाबू, बाबूची बॅटिंग बघायला. बागा टॉपचा प्लेअर हो बाबू आमचा. तर भावानो कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. गाडीबद्दल घ्यावी का न घ्यावी जरा माहिती करून सांगा. जय महाराष्ट्र.